नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. मालिकेच्या दहीहंडी विशेष भागाच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की आता नंदिनी जी असते ती दीपकला हजर करून सगळ्यांसमोर वसू आत्याचे कारस्थान उघड केलेले असतं तिने. त्यामुळे मित्रांनो आता मालिनी विक्रम यांना शिक्षा देण्यापूर्वी म्हणतात की उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, अशा पवित्र सणाच्या दिवशी वसू आत्याला रम्याला शिक्षा देणे योग्य नाही. त्यावर लगेच नंदिनी पण म्हणते यांचं काय करायचं ते आपण दहीहंडीचा सण झाल्यानंतर करूयात. तेव्हा मालिनी म्हणते की अरे मग चला पटकन नंदिनी आणि काव्या, जीवा, पार्थ तुम्ही सगळे मिळून जे आहे ते दहीहंडीची छान तयारी करा. त्यानंतर पार्थ आणि जीवा लगेचच जे आहे ते दहीहंडी बांधून पूर्ण तयारी करू लागतात. तिकडे काव्या आणि नंदिनी पण दहीहंडीसाठी तयार झालेले असतात. तर आता तेव्हा काव्याला दहीहंडीसाठी छान तयार झालेले पाहून पार्थ तर फ्लॅटच होतो. तो एकटक काव्याकडे पाहत असतो मित्रांनो. तेव्हा काव्या पार्थला म्हणते की अहो मिस्टर आर्किटेक्ट, असं काय बघताय माझ्याकडे? तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्ही आज खूप सुंदर दिसताय. त्यानंतर काव्या असं म्हणते की टक लावून माझ्याकडे बघू नका, नाहीतर माझ्या प्रेमात पडाल. तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो की हो, मी आज खरंच तुमच्या प्रेमात पडले. तेवढ्यात मालिनी तिथे येऊन म्हणते की अरे पार्थ, जीवा, चला पटकन, तुम्ही दहीहंडी फोडण्यासाठी खाली थर लावून लवकर दहीहंडी फोडून घ्या. त्यानंतर काव्या पार्थला म्हणते की जर तुम्ही पहिल्याच प्रयत्नात दहीहंडी फोडली ना तर मी तुमच्यासाठी जोरात शिट्टी मारणार. तर काव्याने असं म्हटल्यानंतर जीवा म्हणतो की पार्थ म्हणतो जीवाला की चल रे जीवा, तुम्ही खाली थर लावा, मी दहीहंडी फोडतो, मला काव्याने शिट्ट्या वाजवलेल्या पाहिजे. आणि खरंच पार्थ दहीहंडी फोडतो, त्यामुळे काव्या जोरा जोरात शिट्ट्या वाजवायला लागते. तर मित्रांनो ह्या दोघांची जवळीक प्रेम आता वाढायला लागले. त्यामुळे तुम्हाला हे दोघं आवडताय का? हे दोघांचं सगळं म्हणजे हे दोघांचं प्रेम बघून तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.